युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांनी घर टू घर जाऊन प्रचार करावा आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. जयसिंगपूर इथं युवा शक्ती मेळाव्यात ते बोलत होते. शिरोळ विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारार्थ मेळावा घेऊन पाठिंबा देण्यात आला. यावेळी खासदार dhananjay mahadik, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, बजरंग खामकर, प्रकाश झेले यांची प्रमुख उपस्थिती होती. शिरोळ विधानसभा मतदारसंघात युवा शक्तीची ताकद मोठी आहे. ही ताकद आमदार यड्रावकर यांच्या पाठीशी उभी राहिल्यानं ते निश्चित पुन्हा आमदार होतील असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांनी घर टू घर जाऊन प्रचार करावा आणि प्रचंड मताधिक्यांनी यड्रावकरांना विजयी करावं असं आवाहनही mahadik यांनी केलं.
महायुतीचे उमेदवार असणारे या विभागाचे एक कर्तव्यदक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, ज्यांचं चिन्ह शिट्टी आहे, त्या शिट्टीला पाठिंबा देण्यासाठी dhananjay mahadik युवा शक्ती पूर्ण ताकदीने शिरोळ तालुक्यामध्ये राजेंद्र पाटील यड्रावकरांच्या पाठीशी उभा राहील ही ग्वाही मी देण्यासाठी आलेलो आहे. आता नुसता पाठिंबा नसतो, आमचा पाठिंबा म्हणजे झंझावात असतो. संजय, हे सगळे अंगात आल्यासारखे उद्यापासून तुम्हाला पूर्ण असताना दिसतील आणि रोज प्लस होत जाईल. आणि फक्त या शहरामध्ये नाही, हे शहर तर आहेच, त्यामध्ये तुमचंही काम आहे, पण संपूर्ण ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आमचे युवक कार्यरत आहेत.
यावेळी बजरंग खामकर, प्रकाश झेले, संतोष खामकर, संभाजी भोसले, रोहित जाधव, अमोल धुमाळ यांच्यासह युवा शक्तीचे कार्यकर्ते उपस्थित होते.